Ambegaon तालुक्यातील लौकी, चांडोली, खडकी, थोरांदळे, मांजरवाडी, जाधववाडी, जवळे, भराडी, नागापूर व इतर गावांसह जुन्नर तालुक्यातील काही गावांना डिंभे धरणाच्या घोड कालव्याचे पाणी तात्काळ मिळावे याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष देवदत्त निकम व शेतकऱ्यांनी कळमगावच्या हद्दीत असलेल्या डिंभे डाव्या कालव्यात पाण्यात बसून आंदोलन केले. कडक उन्हाळा असल्याने शेतकऱ्यांची शेती पिके जळू लागली आहेत. अनेक शेतकऱ्यांना पाण्याचा तुटवडा जाणवत आहे. डिंभे डाव्या कालव्याला गेल्या अनेक दिवसांपासून पाणी सोडण्यात आले नाही, त्यामुळे शेती पिके नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. शेतकरी पाणी मिळावे यासाठी आक्रमक झाला असून शनिवार दिनांक तीन मे रोजी देवदत्त निकम यांनी शेतकऱ्यांना घेऊन कॅनॉलमध्ये पाण्यात बसून जलसमाधी आंदोलन केले. यावेळी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांचे प्रश्न जाणून घेत यावर तात्काळ मार्ग काढू, कॅनॉलला पाणी सोडू असे आश्वासन दिले आहे. मात्र शेतकऱ्यांना लवकरात लवकर तात्काळ पाणी मिळावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल असा इशारा निकम यांनी दिला आहे.
पोटपाणी शेतीवर मालावर त्या ठिकाणी आधारित नाही आहे, म्हणून त्यांना त्याची गरज त्या ठिकाणी. पण आज इथं शेतकरी आहेत, या जनावरांना प्यायला त्या ठिकाणी पाणी नाही, कारण यांचं कुटुंब हे शेतमालावर त्या ठिकाणी चालतंय आणि यांना जनतेच्या करातून मिळणाऱ्या पैशावरती आमदार आणि मंत्र्यांचं त्या ठिकाणी सगळं चालतंय. आम्ही सातत्याने मागणी करतोय, तुम्ही गेल्या वर्षाचे रेकॉर्ड काढून पहा आणि या वर्षी देखील सोळा फेब्रुवारीला कॅनॉलचं रोटेशन घोड शाखेचं त्या ठिकाणी झालेलं आहे. तुम्ही तातडीनं त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी तशा नोट दिल्यात. अधिकाऱ्यांना पंचवीस तारखेपासून आम्ही जाऊन भेटतोय, त्यांनी सांगितलं की आम्हाला कमिटीचे निर्णय झाल्यानंतर आम्ही ॲक्शन घ्यायला लगेच तयार आहोत, आमची यंत्रणा सज्ज आहेत. परंतु यांचं त्याच्याकडे असणारं दुर्लक्ष आणि चाल ढकलपणा, जनतेशी शेतकऱ्याची यांची नाळ जोडली गेलेली नाही, त्यामुळे यांना काही घेणं देणं नाही. फक्त निवडणुकीपुरतं राजकारण करायचं का ही लढाई पाण्यापुरती. आज लोकांना ह्या तालुक्यातला पाणी मिळत नाही, जुन्नरमधल्या शेतकऱ्याला पाणी मिळत नाही, शिरूरमधल्या, आणि कसली लढाई तुमची पाण्याकरता त्या ठिकाणी, हा आमचा सवाल आहे. का तुम्ही पाणी सोडू शकत नाही, हा आमचा त्यांना परखडपणे सवाल आहे. काय शेतकऱ्याचे माल जळल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी पाणी सोडणार का?
जनावरांना पाणी नाही द्यायला.
निष्क्रिय आमदार.
आता हे सगळं म्हणजे तुम्ही आता आमचे व्हिडिओ घेतायत, तुम्ही आमचे व्हिडिओ घेतायत, फोटो घेतायत, आज आम्ही खोटं बोलत नाही.
शंभर टक्के हो.
तुम्हाला आमची विनंती सर्व पत्रकार बांधवांना का ज्या शेतकऱ्याच्या जनावरांना प्यायला पाणी नाही तिथलं शूट करा. जी उभी पिकं पाण्याअभावी जळतायत ते तुम्ही शूट करा आणि लोकांना दाखवा की या आंबेगाव जुन्नरच्या परिसरात एवढी धरणं होऊन लोकांचे माल पाणी असून जळतायत, याचं दुःख आहे. जर पाणी नसतं तर लोकांनी माल केले नसते, हे सगळ्यात वाईट आहे. आणि आमदार निष्क्रिय नाही, दोनशे टक्के निष्क्रिय त्या ठिकाणी आहेत, त्यांना काय घेणं देणं त्या ठिकाणी नाही.
माऊलीजी, तुम्ही काय सांगाल? परिस्थिती गंभीर आहे, लोक
स्थितीमध्ये त्यांच्याकडून आंदोलनात त्यांच्या डोळ्याला काय झालं, याला शंभर टक्के जलसंपदा विभाग आणि तुम्ही सगळे जबाबदार असणार आहे. त्याचे चार दिवस झाले डोळ्याचं ऑपरेशन झालंय. उद्या जर पाण्याने त्या आंदोलनामध्ये त्याला काय झालं ना, याची सर्वस्वी जबाबदारी तुमच्या विभागाची असणार आहे. तुम्हाला निक्षून सांगतो, ते बघा त्याच्याकडं. चौथा दिवस आहे तो आज आंदोलनासाठी आलाय, पाणी मिळत नाही म्हणून. उद्या जर झालं ना त्याच्या डोळ्याचं काय, तुमच्यावर गुन्हा दाखल केला जाईल.
पाणी वाहिले तेव्हा त्या गायांना पाणी चार आठ दिवस झाले. साहेबांना, कोकणी साहेबांना फोन कर, यांना फोन करते, त्यांचं काही चुकी नाही ना. हे मंत्री साहेब म्हणतात आज नाही उद्या नाही परवा नाही, त्यांना टाईमच नाही ना शेतकऱ्यांसाठी. माल तर जळायलाच, पण प्यायला तर पाणी सोडा ना कमीत कमी. हा, हे आता वाय कारणे पाणी लिकेज इकडे तिकडे जाते, त्याचं नाही काही नियोजन आहे का? त्याचं नियोजन जाते इकडे बघा किती पाणी चालू आहे, ते नाही नियोजन. हे पाणी लिकेज चालू हे नियोजन नाही. फक्त शेतकऱ्याला हे चार पाच सहा गावांना पाणी मुद्दाम पाणी सोडायचं नाही जाणून बुजून. आम्ही मतदान मतदान आम्ही ते म्हणतात का डायरेक्ट चेअरमनला तुम्ही मतदान केले, तुम्हाला पाणी नाही सोडायचं.
मतं दिली नाही तुम्ही.
हे काय चुकीचं आहे ना? हा, सगळीच बोंबलं त्यात, कोण म्हणतात बाई?
असं कोण म्हणतो?
हा, हे चुकीचं आहे ना.
तुमची आता मागणी काय? मागणी काय?
मागणी आम्हाला पाणी आलं पाहिजे, आजच्या आज पाणी सुटलं पाहिजे फक्त, बाकी काही नाही आमचं म्हणणं.
यात आज आपण पाहतोय पूर्व पट्ट्यातील लोकांना शेतीला पाणी नाही, पिकं करपलेली आहेत, सरकारचं दुर्लक्ष होतंय. तुम्ही काय सांगाल? तुमचे हात कायद्याने बांधलेले आहेत.
पाच तारखेला कालवा सल्लागाराची बैठक आहे, त्याच्यामध्ये घोडशाखा कालव्याला पाणी सोडण्याचा निर्णय होईल आणि तो निर्णय झाल्या झाल्या आपण लगेच घोडशाखा कालव्याला पाणी
गाडी ठेवली, आता काय राहील नाही, आता मी मोकळा.
तुम्ही टाकले, मी टाकतो.
सोडण्यात येईल. उद्या परवाकडं ह्या घोडशाखा कालव्यावरचे जे पाठीमागचे आउटलेट असतील, गेट वगैरे बंद करणं वगैरे, ते दोन दिवसामध्ये कार्यवाही करून सोमवारी जो कालवा सल्लागार समितीचा निर्णय होईल त्यानंतर लगेच घोडशाख्याला पाणी सोड सोडण्यात येईल.
मला वाढावं लागेल.
पाच तारखेला मिटिंग आहे, सहा तारखेला पाणी सुटण्याचा अंदाज आहे का शंभर टक्के खात्री आहे?
नाही, कालवा सल्लागारमध्ये जो निर्
हवामानाच्या अंदाजासारखा हा अंदाज आम्हाला चार वेळा
साहेब, असं वेग बोलण्यात काय अर्थ नाही ना.
नाही नाही कालवा सल्लागारची जी मिटिंग आता आहे, पत्र पण आहे आपल्याकडं, तर त्याच्यामध्ये तो निर्णय होईल.
सांगितला गेलाय.
साधारणतः सहा तारखेला पाणी सुटलं जाईल असं वरिष्ठांशी.
साहेब, तुमचे पगार चालू आहेत, शेतकरी बिचारी मुख्य बिचारी अशी अवस्था आहे. आज त्यांना खायला प्यायला नसतंय. तुम्ही अगदी मस्तपैकी एसी मध्ये असता. प्रश्न सुटणार कसे? लोकांना पाणी मिळणार कसं? तुम्ही म्हणताय मीटिंग झाल्यावर काही निर्णय होईल. काय समजायचं लोकांनी?
आता हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय असल्यामुळं तर आमच्या
साहेब, वरिष्ठांना कळवायचं कोणी?
वाणी साहेब, आमचं म्हणणं आहे, उद्या एखादा मंत्री मेला, सरकार चार पाच दिवस दुखवटा पाळतं.
नाही आम्ही.
मग.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.